नमस्कार मंडळी, तुमच्या आमच्या घरातली गोष्ट आई बाबा रिटायर होत आहेत, भाग 1. पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वमे. या श्लोकाने सकाळच्या रामप्रहारामध्ये घरातल्या गृहिणीची सुरुवात होत आहे. गृहिणी आहे शुभांगी किल्लेकर. शुभांगी सकाळी सकाळी उठलेल्या आहेत. नवऱ्याचा आणि मुलाचा, सुनेचा डबा बनवत आहेत आणि त्यांच्या मागे कामाची धावपळ आहे. सगळं करत असताना ती सगळ्यांची मनं जपतायत, सगळ्यांसाठी काही ना काही करत राहत आहेत. एवढं करूनही नंतर त्यांच्या नातीला त्यांना शाळेत सोडवायचं असतं. सगळं झाल्यानंतर चहा प्यायला डायनिंग टेबलवर बसतात, पण त्यांना चहा प्यायला काही सवडच मिळत नाही. कुटुंबामध्ये आई बाबा, मुलगा, सून आणि छोटीशी नात आहे 3 वर्षाची. मुलगा चांगला दाखवला आहे, पण सूनबाई जरा खटाळ दाखवलेली आहे. सुनेला सासऱ्याच्या पैशांवर डोळा आहे. आज बाबा रिटायर होणार असतात आणि तिचं घर घ्यायचं स्वप्न असतं. यापूर्वीसुद्धा तिने 15 लाख रुपये गुंतवलेले आहेत आणि त्या बिल्डरने अजून घर दिलेलं नाही आहे. आता तिचा सासऱ्यांच्या पेन्शनवर डोळा आहे. तिला असं वाटतं की जो बिल्डर होता तो सासऱ्यांचा मित्र होता, मग तो बिल्डर जर पैसे देत नाहीये तर ते पैसे सासऱ्यांनी आम्हाला द्यावे अशी तिची अपेक्षा असते. पण मुलगा म्हणतो, बाबांनी आपल्याला समजावून सांगितलं होतं घर घेताना की तुम्ही पुन्हा पुन्हा विचार करा पैसे गुंतवताना. ती म्हणते त्यांनी सांगायचं ना मग तेव्हाच की घेऊच नका म्हणून. अशा आडमुठा सुना असतील तर घरातलं वातावरण कसं असेल मंडळी, तुम्ही समजू शकता. तनतन करत ती कामावर निघून जाते. मुलगाही जातो. त्यानंतर वडिलांचा शेवटचा दिवस असतो. बायको त्यांना निरोप देत असते आणि ते ड्युटीवर जात आहेत. ड्युटीवरून संध्याकाळी आल्यानंतर घरामध्ये अंधार दाखवलाय. बायको म्हणते, अहो लाईट गेली घरातली. नवरा म्हणतो, मला फोन का नाही केलास, मी काहीतरी केलं असतं ना, तुम्ही काय करणार होतात, तुम्ही तर आता येणार होतात, मी तुमचीच वाट बघत होते, चला आतमध्ये. आतमध्ये जातो तर त्याला सरप्राईज मिळतं. सगळ्यांनी, त्याच्या मित्रमंडळी, मुलगा असून सगळ्यांनी त्याला विश केलेलं असतं रिटायर्ड डेच्या हार्दिक शुभेच्छा. मग तो म्हणतो, कोणाचा प्लॅन आहे, कोणाचा प्लॅन आहे? तर सगळे म्हणतात तुझा आहे का, तुझा आहे का, तुझा आहे का? तर नाही, हा शुभाचा प्लॅन, त्यांच्या पत्नीचा हा प्लॅन असतो. एवढ्या घाईमध्ये सुनबाई मुलाला म्हणते, अरे पैशाचं विचार ना त्यांना. तो म्हणतो, वेळ काय, प्रसंग काय आणि तुझं काय चाललंय. तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि पार्टीमध्ये सामील होतो. पण हिच्या मनामध्ये तेवढंच असतं की सासऱ्यांना पैसे किती मिळाले ते विचारायचं आणि ते पैसे आपण आपल्याकडे घेऊन आपलं स्वतःचं वेगळं घर निर्माण करायचं.
बरं, घर नाही असं नाही आहे, छानसा बंगला आहे छोटासा त्यांचा टुमदार, पण तिला एकत्र राहायचं नसतं. अशा मूर्ख बायका जर घरात असतील तर त्या घराला काही घर पण राहणार आहे. असो, आई बाबा छान दाखवलेले आहेत, निवेदिता जोशी आणि मंगेश कदम. अर्थातच ते मुरलेले कलाकार आहेत. पुढच्या भागामध्ये असं दाखवलं आहे की सुनबाई सासऱ्यांना केक भरवते आणि केक भरवताना विचारते, बाबा पेन्शनचे किती पैसे मिळाले तुम्हाला? आणि तिथे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. पाहूया पुढच्या भागात काय होतंय ते.